मुगाच्या डाळीपासून बनवल्या गेलेले हे आयते चवीला खूप मस्त लागतात. विशेष म्हणजे वजन झपाट्याने कमी करतात आणि बनवणे अगदी सोपी आहे. यासाठी सालीसगटची 1 कप मुगाची डाळ रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालायची. तुम्ही अख्खे मूगसुद्धा घेऊ शकता. यामध्ये मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 3 लसूण पाकळ्या, 1 चमचा साखर, कढीपत्ता, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. 2 ते 3 टेबलस्पून किसलेलं खोबरं घातलेलं आहे. कढीपत्ता घालायचा. पाणी घालून मिक्सरला अगदी बारीक वाटून घ्यायचं. अर्धा कप यामध्ये मी बारीक रवा घातलेला आहे. परत एकदा मिक्सरला फिरवून घेतलं. पाणी घालायचं, पण खूप पातळ बनवायचं नाही, दाटसर ठेवायचं आणि 15 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. या रेसिपीचा डिटेल व्हिडिओ तुम्हाला Gharoghari Annapurna या यूट्यूब चॅनलला पाहायला मिळेल. त्या व्हिडिओमध्ये मी चटणीची रेसिपीसुद्धा दाखवलेली आहे. तवा तेल लावून छान कडकडीत गरम करायचा. पाणी घालून थोडा पुसून घ्यायचा. परत थोडं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि बॅटर पसरवून घ्यायचं. दोन्ही बाजूंनी छान डाग पडेस्तोवर शेकून घ्यायचं. धिरडे तयार आहे. नक्की ट्राय करा. चवीला खूप मस्त लागतात. बनवणे अगदी सोपी आहे आणि वजनसुद्धा झपाट्याने कमी करतात.